चाल बापा, भीक मागतल्यापेक्षा राख्या विकतो. हं? कामाची काय लाज आहे काय? भीक नाही मागत मी, भीक कायले मागू? मस्त राख्या विकतो. हा, राख्या विकतो आणि लगे पैसे कमावतो आणि घर चालवतो. राख्या घ्या राख्या, राख्या घ्या राख्या, रंगबिरंगी राख्या, राख्या घ्या राख्या. आली रे आली प्रियंका राखी वाली, आली रे आली प्रियंका राखी वाली, ताई या काया राखी घ्या. या बसाव बाई साब जरा, राख्या पान घडीभर जरा, राख्या हाय न रंगी बेरंगी, कमी भावात लावीन राख्या. चकण्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्ही राख्या घ्या न बाई, तुमच्या भावाले राखी बांधा अन भावाकडून पैसे उपटा. <laughs> राख्या घ्या राख्या.
ताई, आता बरं वाटत आहे का हो तुम्हाला?
हो ग तेजू, आता चांगलं वाटत आहे मला आता. तुझ्या हातात काय आहे ग ते?
हे माझ्या हातात? अहो ताई, आपल्या आपल्या कुंडीत नाही का, बाहेर आपल्या गार्डनमध्ये नाही का छान मस्त फुलं आलं होतं झाडाला, तर ते आणलं मी तोडून. <laughs> हा, म्हटलं तोडा म्हटलं एखादं, खूप असे फुलं गळून पडतात म्हटलं, मग मग एखादं तोडा म्हटलं, छान सेंट आहे याचा.
असं का? हो काय? हो, ते काही चालत नाही देवाला, शोचे आहेत ना ते, त्याच्यामुळे ते काही कोणी तोडत नाही. ते देवाला चालतात ते तोडतोच तुम्ही देवाला वायाले, हे शोचे काही कोणी तोडत नाही.
हा, म्हणून तोडलं मी एक. खूप सारे पडले होते तिथं गळून, म्हटलं एक तोडावं, मग छान सेंट येऊन राहिला होता तो. ताई, तुमचा भाऊ येऊन राहिला का मग राखीसाठी?
आता काय माहिती येते की नाही येत, तर काही कॉल पण नाही आला त्याचा, मी पण नाही केला. करावं लागेल मग आईले फोन, तो येते का काय, नाही तर मग माझं तर काही जमतच नाही जाणं यावर्षी. तोच येते दरवर्षी म्हणा, असं काही नाही. पण आता त्या दिवशी येते उद्या काय अजून तुला काम असेल तर मग 2-3 दिवसानंतर येते, हे नाही माहीत मला.
अच्छा.
काय झालं तेजू, तुझा चेहरा काऊन पडला?
काही नाही हो ताई, असंच असंच थोडं वाईट वाटलं. मला आता भाऊ पण नाही आहे ताई.
अगं अगं तेजस्विनी, नाराज कशाला होऊन राहिली? हं? माझा भाऊ तुझा भाऊ काय वेगळा आहे का? हं? माझ्या भावाला राखी बांधून देजो, माझा भाऊ तुझाच भाऊ आहे ना?
हो ताई, ते तर आहे म्हणा, तुमचा भाऊ आणि माझा भाऊ एकच आहे, तुमचा काय आणि माझा काय.
मग झालं, मग कशाला टेन्शन घेऊन राहिली? हं? माझ्या भावाला राखी बांधो. आणि तसे पण तुझे मावस भाऊ पण खूप चांगले आहेत बरं तेजू, असं वाटत नाही की तुझे सख्खे भाऊ नाही आहेत, खूप छान आहेत.
हो ताई, खरंच माझे मावस भाऊ पण खूप छान आहेत. असं वाटतच नाही की ते माझे सख्खे भाऊ नाही आहेत. खरंच माझे मावस भाऊ खरंच मस्त आहे, माझी वहिनी मस्त आहे, माझी मावशी, काका सर्व सर्व चांगले आहेत ताई. खूप लकी आहे बरं मी. आणि thank you ताई, तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधण्यासाठी म्हटलं. आता या वर्षापासून मी तुमच्या भावाला राखी बांधत जाईल.
हो बांध ना, काय हरकत आहे. मी बांधते, तूही बांधत आहे.
ताई, प्रियंका ताईला आपली आठवण पण नाही येऊन राहिली. प्रियंका ताई गेल्यापासून एकदार पण नाही आल्या.
हो ना बाई, काही फोनही नाही तिचा, आली नाही ते. मग मला असं वाटलं की येईल म्हटलं भेटीसाठी, आली नाही. पाय ना, आठवणी नाही येऊन राहिली तिला कोणाची.
हो ना, नाही तर ताई आपण चालता का त्यांच्या रूमवर? उभे उभे जाऊन पाहून येऊ काय सुरू आहे काय नाही तर.
नाही गो बाई, मी नाही येत. म्हणजे कसं आता म्हणजे जाऊ म्हणजे कसं एकदम आताच गेली ना ते. अन आईला आवडते नाही आवडत आपल्या सासूबाईले, म्हणजे त्यांना काय वाटेल आपण गेलो तर. त्यांना चांगलं वाटते का खराब वाटते आपल्याला थोडी ना माहीत आहे. जाऊ दे, काही जात नाही बापा मी.
हो का, असं पण नसते का? बापरे, नाही जाऊ द्या मग, मी पण नाही जात. पण प्रियंका ताईचं काम होतं भेटीसाठी येणं, आहे ना?
हो ना, तिने यायला पाहिजे होतं भेटीसाठी, एकदा पण नाही आली ते.
गेले असेल ना त्यांच्या आईकडे राखीसाठी, पण त्यांचा भाऊ तर गेला पुण्याला, मग आता राखी कोणाला बांधतील? त्यादिवशी त्यांनी सोबत राखी दिली पण त्या दादाच्या, मग तरी जातील तर काय माहीत मग 2-3 दिवस.
काय माहीत जाते का काय करते तर. राख्या घ्या राख्या, राख्या घ्या राख्या, रंगी बिरंगी राख्या, फॅन्सी फॅन्सी राख्या, राख्या घ्या राख्या, प्रियंकाच्या राख्या. खरीच नाही आहे काय हो, काहीच खपत नाही का आज राख्या? बहुली तर करा बापा. या बसा हो बाई साब जरा, घरात राहू नका तुम्ही. हे राख्या घ्याव ताई राख्या, राखी पौर्णिमाई आली, राखी पौर्णिमाई आली. तुमच्या भावाले राखी बांधा, भावा काही पडून पैसे उपटा. राख्या घ्या राख्या, राख्यावाली आली, राख्या घ्या राख्या. अ बाई राख्यावाली बाई, इकडे जो बाई, इकडे दाखव बरं राख्या. आ हो हो, आली ताई आली. जमलं करा, एक गिराईक तर भेटलं. हां घ्या ताई घ्या, कोणती राखी पाहिजे घ्या. सगळ्या राख्या मस्त रंगीबिरंगी आहे आणि मस्त चांगल्या राख्या आहेत. चांगलं तर वाटत राहिले, पण एकदम साध्या राख्या आहे. अशा नवीन स्टँडर्ड अशा काहीच नाही आहेत, एकदम साध्या आहेत. मागच्या वर्षीचा माल आहे का जुना? नाही हो ताई, मागच्या वर्षीचा कशाला अशी, मी काय मागच्या वर्षी धंदा केला राख्याचा, या वर्षीच केला फक्त, पहिलंच वर्ष आहे माझं. आणि यावर्षी फ्रेश माल आहे, चांगला माल आहे, मस्त माल आहे, गॅरंटीचा माल आहे. घ्या घ्या. 2 डझन 3 डझन किती बांधू? अरे नाही ग बाई, दोनच भाऊ आहेत मला, 2 डझन कशाला, 2 राख्या पाहिजेत मला. काय भाव आहे राखीचा? एवढा तर काही आवडला नाही, पण काय भाव आहे सांग.
50 रुपयाची आहे ताई हे, हे मोतीची आणि डायमंडची 70. काय 50 आणि 70? बापरे, एवढे भाव फेरीवालीची. काय काय मॉलमध्ये शॉपिंग करून राहिली का मी? हा, मोठं मॉल आहे का, दुकान आहे का मोठं? काही पण बोलते ताई. मग किती देऊ सांगा तुम्ही, सांगा किती तुम्ही भाव करा ना. 10-10 रुपये दिला. काही बोलता काय होतं तेवढे तर आम्हाला 10 रुपयात नाही पडले राखी. हां, काही बोलता, इतकं कमी मागताय का? एवढं थोडी ना त्याच्यावर मार्जिन राहते. 10-10 रुपये कमावून राहिले फक्त आम्ही त्याच्यावर. तुम्ही तर 10 रुपयात काय भेटते या काळात? काही मागून राहिले तुम्ही, जरा चांगलं तर मागा. एवढ्या मोठ्या दुकानानं मॉल शॉपिंग करायला जाता तुम्ही, तसंच करता का? जेवढी असली किंमत तेवढी चुपचाप देऊन चालले येता ना. मला एवढ्या कमी किमतीत मागून राहिले. हे बाय बाई, देशील तर दे. एवढं तर काही मला आवडला नाही राख्या, पण म्हटलं ठीक आहे. पण त्याच्यात तू भावनी करून सोडून राहिली. 10 रुपये बरोबर सांगितलं मी. असं नका करू ताई, आमचाही पोटा पाण्याचा प्रश्न आहे. काही तर बरोबर मागा. आणि तुमच्याच हातची बवणी आहे, अजूनपर्यंत बवणी पण नाही झाली. नाही राहू दे मग, पाहिजेच नाही, राहू दे. अरे अरे ताई, तुम्ही तर नाराज झाल्या. ताई हे घ्या, 25 रुपये येतील आखरी. नाही ग बाई, 10 रुपये बरोबर बोलली मी. राहू दे तुझी राख्या तुलाच राहू दे, मला नाही पाहिजे. राहू दे ताई, मग एवढं कमी नाही येत. बापरे, आजकाल तर फेरीवाल्याचे खूप भाव वाढले. राहू दे मग, नाही पाहिजे, राहू दे. वर्षभर मागवत्या राख्या मग. 10 रुपयाच्या वर कोणी मागणारे नाही पाहिजे, नाही तर कधी. पाय रे बापा, हे गिराईक चाललं गेलं. पहिलंच गिराईक ती असं भेटलं. काय प्रियंका, आता काय खरं नाही आहे. पण 10 रुपये किती कमी होऊन राहिले. 10 रुपयात कुठेतरी राखी भेटते काय? आणून दे म्हणा मला 10 रुपयात राखी. काही मागतात बाया पानचटल्या मानाच्या. जाऊ दे, अजून दुसऱ्या दुसऱ्या वेटाड्यात जाऊन पाहतो, तिकडे तरी खपतील.
अरे हे तर प्रियंका आहे. प्रियंका, प्रियंका राख्या कशाला विकून राहिली? प्रियंका, प्रियंका काय आहे हे? हा काय काय तमाशा लावला प्रियंका? हा हा काय तमाशा लावला? हा तू राख्या विकून राहिली प्रियंका?
हो दादा, राख्या विकून राहिली मी. पाहिजे का तुम्हाला? पाहिजे असेल तर घेऊन जा, पण पैसे द्या, कारण सकाळपासून बवणी नाही झाली दादा.
प्रियंका शोभते का तुला हे? करू आमच्या घराचे नाव बदनाम करू तू राख्या विकून आपल्या आपल्या गावात, आपल्या वेटाड्यात. लोक काय म्हणतील आम्हाला? काय म्हणतील लोक? एवढ्या मोठ्या घरची सून राख्या विकून राहिली.
कशाला काय म्हणे दादा लोक? हा, तुमचा भाऊ घरात खायला आणत नाही, प्यायला आणत नाही, किराणा आणत नाही, सामान आणत नाही. काय खाऊ मी? मी कालपासून उपाशी आहे. काल म्या शेजारच्या बाईनं मध्ये भाकर दिली तेव्हा मी जेवली. आज कोण देणार आहे दादा मला? रोजच्या रोज कोण देणार आहे? तुमचा भाऊ तर घरात काहीच आणत नाही. मग काय करू मी? काय करू? राखा विकू नाही तर काय करू? लोकांच्या घरी भांडे घासल्यापेक्षा राखा विकणं कधीही चांगला आहे ना दादा.
काय गोपाल खायला आणत नाही घरात? कोण तुम्ही दोघंच तर वेगळे निघाले. हं? तुम्ही अलग निघाले, तुमच्या मनासारखं झालं सगळं. मग आता सुखीच आनंदानं राहणं चांगली. आता कोण तमाशा करून राहिली, भांडण करून राहिली?
नाही दादा, मी नाही निघाली वेगळी, तुमचा भाऊच निघाला.
आधी पहिले तूच म्हटलं होतं ना प्रियंका, मला वेगळं राहायचं, मला वेगळं राहायचं, मला वेगळं राहायचं, हे तूच म्हटलं होतं ना? हा तू म्हटलं होतं सामान वगैरे नेल्यानंतर नाही म्हटलं तू, असं काहून केलं?
दादा, झाली माझ्याच्यानं चूक, चूक झाली माझ्याच्यानं. पण नंतर चुकीचा पश्चाताप केला ना मी. मी मी एकत्र राहायला तयार होती ना, पण त्यांना ऐकलंच नाही, जिद्दच पकडली. आणि आता पण घरात खायला प्यायला आणून राहिले. मग मी काय करू दादा? तुम्ही सांगा ना, मी काय करू तर?
हे बाय प्रियंका, अजूनही काही झालं नाही. अजूनही तू ये, आईची माफी माग, बाबाची माफी माग आणि डबल एकत्र राहायला या. तुला घरातलं आम्ही हाकलून दिलं नाही प्रियंका. तू चांगली राह, सगळंच चांगलं आहे. एवढं मोठं घर आहे आपलं, एवढं मोठ्या घरची सून आहेस तू, सगळं सुख तुझ्या पदरात आहे. तुला घेता नाही येऊन राहिलं प्रियंका. चांगली वाग, अशी चापलूसी धंदे करू नको. सगळ्यांच्या लक्षात आलं प्रियंका की त्या भावाची नोकरी गेली म्हणून त्या डबल एकत्र राहायचा निर्णय घेतला, हे सगळ्यांनी समजलं. आणि एवढंच काय तर मलाही समजलं होतं, पण मी बोलून दाखवलं नाही. मला म्हटलं जाऊ द्या, काही हरकत नाही, म्हणून मी त्याला डबल नोकरीवर लावलं. पण तू अशी काऊन करतो? आपल्याच माणसांसोबत अशी दगेबाजी करणं, गद्दारी करणं चांगलं नाही आहे प्रियंका. सुखादुखा शेवटी आपलेच माणसं कामात पडतात, परकी नाहीत पळत, परकी पळत नाहीत प्रियंका, समजलं? परकी फक्त तमाशा पाहत असतात. तू का बरं लोकांना तमाशा दाखवून राहिली, घरातले भांडणं दाखवून राहिली? ये ना घरी, घरी ये, आईची माफी माग, बाबाची माफी माग आणि डबल घरी राहायला ये. तुला कोण मना करते? तुझं घर आहे ती. असे असे काम करू नको आता की ज्याला आपल्या घराची इज्जत जाईन.
दादा, पण मी माफी मागितली तर मला माफ करतील का त्या? त्या माफ करतील मला? आई, आई माफ करतील मला आत्याबाई?
अरे काऊन नाही करणार? तू मागून तर पाय, मागून तर पाय. लहान तोंडी मोठा घास कशाला घेऊन राहिली? हा, काऊन नाही माफ करणार? करीन नाही तर काय करीन? अरे शेवटी शेवटी ते आई आहे. माझी आई तर खूप मायाळू आहे, खूप मायाळू स्वभाव आहे तिचा. तिने किती गुन्हे माफ केले तुझे, हा गुन्हा काय खूप मोठा थोडी नाही. तू ये आणि तिची माफी माग आणि पुन्हा एकत्र राहायला ये.
असं म्हणता का दादा? बरं, मग मी आताच येतो.
हा ठीक आहे, मी आता बाहेर चाललो, मी घरी नाही आहे. तुझ्या घरी जाय तू, आई आहे, छाया आहे, तेजस्विनी आहे, सगळे आहे. हा, आणि त्याचं काय ऐकू नको गोपालचं, त्याला काय आहे त्याचं काहीच नको ऐकू, तू एकटीच जाय. ठीक आहे बेटा, जाय आता घरी जाय, मी चाललो आता बाहेर चाललो मी.
खरंच विठू दादा म्हणते ते बरोबर म्हणते. जाऊ काकडे नाही तर मागू तो माफी. माफी मागत नाही का लहान थोडी ना होणार आहे मी. मी खरंच मी पण चूक केली ना, लहान तोंडी मोठा घास घेतला. असं नव्हतं मागायला पाहिजे. मी खरंच माझ्या मनात तर खरंच गद्दारी आली होती ना, मतलबीपणा आला होता. कशी असलं तरी ते माझ्या घर आहे, शेवटी सुखादुखात तेच माझ्या कामात पडणार आहे, लोक थोडी ना पडणार आहे बाहेरचे. मी असं करायलाच नव्हतं पाहिजे. माफी मागितला ना माया काही कमीपणा होणार नाही. तशी मी त्यांची सून आहे, लहान आहे, मानानं लहान आहे, वयानं लहान आहे. मी जातो आणि पहिलेच माझ्या सासूचे पाय पकडतो आणि म्हणतो माफ करा मले, माफ करा, आणि डबल एकत्र राहायला जातो. एवढं मोठ्या घरची मालकी नाही मी, मी कशाला भिकारी आणि राहू. आता हे बाई भिकार चोट, नवऱ्याला 20,000 रुपये माझी नोकरी आहे हिच्या, तर तसं बोलून गेली मले. हं? असे लोक फायदा घेतात मग. नाही नाही, मी माझ्या घरी जातोच. गोपालरावले काय आहे आणि येतच नाही. गोपालरावनं किती म्हटलं तरी निघतच नाही घराच्या बाहेर. शेवटी आपलं घर आहे, आपलं घरच राहते बापा.